कोल्हापूरच्या कसबा बावडा इथल्या योगेश जयवंत मोरे यांनी बालदिनानिमित्त पंडित जवाहरलाल नेहरूंना अनोख्या कलात्मक पद्धतीनं अभिवादन केलंय. त्यांनी पोस्टकार्डवरील जुन्या तिकिटाची प्रतिकृती केवळ 2.5 सेंटीमीटर आकारात चित्रकलेच्या माध्यमातून साकारली आहे. पोस्टर कलर वापरून तयार केलेलं हे चित्र 2 तासांच्या मेहनतीनंतर पूर्ण झालंय. 14 नोव्हेंबर रोजी साजरा होणारा बालदिन हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. बालदिनानिमित्त कोल्हापूरच्या कसबा बावडा इथल्या योगेश जयवंत मोरे यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंना अनोख्या कलात्मक पद्धतीनं अभिवादन केलं आहे. या विशेष दिनानिमित्त योगेश मोरे यांनी पोस्ट कार्डवरील जुन्या नेहरू तिकिटाची प्रतिकृती केवळ 2.5 सेंटीमीटर आकारात हातानं रंगवली आहे. हे चित्र पोस्टर कलरमध्ये काढलं असून या निर्मितीसाठी त्यांना तब्बल 2 तासांचा वेळ लागला. नेमकेपणा, सूक्ष्मता आणि नेहरूंचा भावनात्मक चेहरा या छोट्याशा चित्रात अचूकपणे उतरवण्यात योगेश मोरे यशस्वी झाले आहेत. योगेश मोरे यांचं हे चित्र केवळ एक कलाकृती नाही, तर आधुनिक भारताचे शिल्पकार पंडित नेहरूंप्रती एक भावनिक श्रद्धांजली आहे. बालकांच्या हक्कांसाठी आणि शिक्षणासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या नेहरूंच्या विचारांची झलक या कलाकृतीत स्पष्टपणे दिसते. पंडित नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान असून त्यांनी संसदीय लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि विज्ञान तंत्रज्ञानाचा प्रचार करून आधुनिक भारताची पायाभरणी केली आहे. त्यांनी तुरुंगात असताना लिहिलेली Letters from a Father to His Daughter, An Autobiography आणि the discovery of India ही ग्रंथसंपदा आजही जागतिक पातळीवर वाचली जाते. योगेश मोरे यांच्या या कलाकृतीतून केवळ नेहरूंना नव्हे, तर बालदिनाच्या भावनेलाही सुंदर अभिव्यक्ती मिळाली आहे.